ओ ताता, ओ ताता,
आणखी जोऱ्यानं आवाज दे, झोपले असतील, दुपारची वेळ आहे.
ओ ताता, उचलतच नाहीये. थांब, आवाज.
अरे काय आहे रे, कशाला दरवाजा ठोकताय दुपारी? हा.
ओ ताता, वल्दनी वल्दनी.
हा. अरे इथं कोणी नंदिनी नाही, जा बाबा.
ओ ताता.
आता काय झालं रे?
नंदनी नाही, नंदनी नाही, वल्दनी वल्दनी वल्दनी, गणपती बाप्पा मोरया, वल्दनी वल्दनी.
अच्छा अच्छा अच्छा, वर्गणी वर्गणी वर्गणी. हा. बरं बरं बरं, लिहून घे, 51 रुपये लिहून घे.
ओ ताता, 51 ता होते ताता, भाजीपाला पण येत आहे, भाजीपाला.
काय म्हणाला?
भाजीपाला भाजीपाला भाजीपाला.
अच्छा, भाजीपाला म्हणायचं का तुला?
हा.
बरं, किती द्यायची म्हणतोस?
हो ताता, मी आतापर्यंत 5 ते 1 किंवा तुम्हाला कमी घेतलं नाही आम्ही आणलं. हा, तुम्ही 2 ते 1 द्या.
200? अरे इतके?
हो, नागाई तिथे आली नागाई.
काय म्हणाला? महागाई म्हणायची का तुला?
हा.
हा, बरोबर आहे रे, महागाई तर वाढलीच आहे, पण आमचा पगार कुठे वाढला? मला एक सांगा, तुम्ही एवढा सारा पैसा गोळा करून नेमकं करता काय उत्सवात?
हो ताता, दिदे मोठा गणपती, मोठा दिदे, जाले बी दिदे, आणाले बी दिदे, दिदे दिदे.
बापरे, डीजेच डीजे का? बरं, एक काम करतो, देतो तुम्हाला वर्गणी, जरा बसा बघू.
हा, बघतो ना, बघतो बघतो.
हा?
बघ बघ.
बरं, मला एक सांगा, हा सार्वजनिक गणेश उत्सव कशासाठी साजरा करतात हे तरी माहिती आहे का तुम्हाला?
हो, माहित आहे ना.
कशासाठी?
हो, दिदे, हा, मिरवणूक, मोठा गणपती, मोठी दत्तला. हा.
काय म्हणाला?
मोठा गणपती, मोठी मिरवणूक.
अच्छा.
हा, हा, गर्दी, मोठी गर्दी.
मोठी मिरवणूक. मोठी गर्दी.
हा.
अरे अरे अरे, कसं होईल तुमचं? अरे याच्यासाठी गणपती उत्सव साजरा करतात का? टिळकांनी हा सार्वजनिक गणेश उत्सव सुरू केला, कशासाठी सुरू केला माहितीये?
नाही.
तुम्ही फारच मूर्ख आहात. तर लोकांनी एकत्र यावं, त्या इंग्रजी राजवटी विरुद्ध आपल्याला लढता यावं, एकता वाढावी लोकांमध्ये, म्हणून हा टिळकांनी उत्सव साजरा केला. आणि आता तर त्याचं स्वरूपच बदलवून टाकलं रे तुम्ही लोकांनी. बरं, मला एक सांगा, एवढी वर्गणी जमा करून तुमचं मंडळ काही समाजोपयोगी काम करतो का?
हो, चालतो ना ताता.
काय?
हो, जेवण देतो आम्ही, मोठा भंडारा देतो, मोठी छान छान पकवान करतो, तिखट गोड आंबट सगळं करतो आम्ही. मागच्या वर्षी 5000 लोक जेवले होते.
मला एक सांगा, हे तुम्ही जे जेवण देता ते खरोखरच गरजू लोकांपर्यंत जेवण जातो का? अरे ज्यांच्या घरी 2 टाइमचं जेवण मिळतो, भरपूर मिळतो, त्यांना जेवण देऊन काय उपयोग आहे? आणि तुम्ही मला सांगा, एकाच वार्डामध्ये 4-4 गणपती बसवता, बरोबर आहे? आणि चारही ठिकाणी सर्वांचं जेवण एकाच दिवशी. हा माणूस तिकडे जात नाही, तो माणूस तिकडे जात नाही, एकजूट तर कशी होईल, एकता कशी येईल? तुम्ही सर्वांनी त्या गणपतीला बांधून टाकलाय. एका वार्डात एकच गणपती बसवला तर इथला माणूस त्या लांबपर्यंत जाऊन त्या जेवणाचा आस्वाद घेऊ शकेल, बरोबर आहे का? आणि याच्यामध्ये काय होतं रे, नुसती अन्नाची नासाडी होते दुसऱ्या दिवशी, बरोबर आहे? त्याच्यापेक्षा असं का नाही करत तुम्ही लोक की बाबा हा एवढा जेव्हा उत्सव साजरा करता, हा जो पैसा तुम्ही जमा करता याच्यातून कितीतरी लोकांचं भलं होऊ शकतंय. जेवण देण्यापेक्षा काहीच गरजू लोकांना जेवण द्या ना. आणि हा जो पैसा उरतो, अरे मुलांच्या शिक्षणासाठी कामात येईल. कितीतरी गरजू मुलं आहे ज्यांना शिक्षणासाठी पैसा नाही, कितीतरी विधवा बाया आहे ज्यांना खरोखरच कामाची गरज आहे, त्यांच्यासाठी काहीतरी करू शकता मंडळाच्या माध्यमातून. कितीतरी समाज उपयोग, कितीतरी रुग्ण असे आहेत की ज्यांच्याकडे पैसा नाही म्हणून त्यांचं ऑपरेशन झालं नाही, अरे अशा लोकांना सुद्धा तुम्ही या मंडळाच्या माध्यमातून मदत करू शकता. हा DJ वरती खर्च करण्यापेक्षा, हा जेवणावरती खर्च करण्यापेक्षा छोट्या स्वरूपात मांडा, वर्गणी खूप जमा करा, परंतु याचा उपयोग चांगल्या कामासाठी करा ना. काय वाटतं तुम्हाला?
हा ताता, बरोबर आहे तुमचं. ताता, आम्ही चालणार, आम्ही समाजकार्य करणार, आम्ही लोकांना, गरजू लोकांना मदत करणार.
हा,
हा, ज्यांना याची गरज आहे त्याच्यापर्यंत आम्ही सोयीसुविधा पोहोचवणार.
Very good. आणि मी काय म्हणतो, आता फक्त 201 रुपये नका लिहू, माझ्या नावावरती 501 रुपयाची वर्गणी पाडा.
हा. हा, वर्गणी पाहिजे काका, फक्त वर्गणी देऊ नका, वर्गणी सोबत आशीर्वाद पण द्या.
बरं बरं बरं, हा वा वा. आणि बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
जसं हा मंडळ समजला की पैशाचा उपयोग कसा करावा, वर्गणीचा उपयोग कसा करावा, तुमचा मंडळ सुद्धा समजला ना की आपल्याला नेमकं काय करायचं ते. हा, मग चला लागा कामाला, कारण गणपती बाप्पा मोरया.